ऍक्च्युली काय माहिती आहे ना तुम्ही काल इथं मिनिटात थांबलो होतो आज सकाळी दहा वाजता सायबर अफिजन्सीकडे इथं बोलूत आता तुम्ही फक्त इकडची ट्रॅफिक जाता पाण्यावरून येणारे ट्रॅफिक एक मिनिटही थांबतो बघा इथं यांचं नियोजन योग्य नाही तुम्ही सायबरला विनंती केलं इथं बॅरिकेटर टाकायला पाहिजे इथं बॅरिकेटरचा पत्तान आहे इथं स्टाफचा पत्ता नाही जो स्टाफ आहे त्यांचं ट्राफिकवाल्यांचं ट्रकवाले ऐकत नाही ऐकत नाही तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा काहीतरी करा ना तुम्ही जर त्यांना विनंतीत करा ऐकलं असतं तर ट्रॅफिकच होईल ना आणि काही नाही मी सकाळपासून आहे साहेब माझ्या दीड तास सोबत आहे इथं ट्राफिक लागली नाही आता आत्ता तुम्ही ठाण्या साईडला चेक करा एक पण ट्रॅफिक नाही हरिर साईडने पण गाड्या चालत तिकडनं पण गाड्या चालत त्याचा दोन दोन तीन तीन तास इकडनं गाड्या थांबतात इकडनं गाड्या थांबतात फक्त जी थांबवाची स्टाईल आहे मी साहेबांना विनंती केली असे बंद अंजीर पटाळ जाम असेल ना त्याच्यासाठी मानकुडी जाम का करतो मानकुडी जाम करायचं कारण काय मानकुडी फ्री आहे नाही तो फ्री करा ना इथं गाड्या का थांबवता आणि अंजीर पर्याय काढा ना मी इथून अंजीर पटला पण जाणार आहे आज तर मी सांगतो ना ज्या पद्धतीने साहेब सोटेसाहेब साहेब यांनाही विचारा ज्या पद्धतीने आम्ही दीड तो थांबलो थांबलोय ना ट्रॅफिकची समस्या शंभर टक्के सुटे माझी विनंती आहे ट्राफिक ना साहेबांना देखील विनंती आहे का तुम्ही ती सोडू પ્રયત્ન કરા સુ